आरेवाडीमध्ये बोकड कापण्यासाठी आज भरपूर गर्दी झालेली आहे. मुसलमानांनी तोडायचं काम चालू आहे. इथे हे अडकावलेले आहेत, लोक आलेले आहेत. इथे ही बकरी बोकड तोडून घेतली ती बारीक. हे दोघ जण बसले तिथं तोडायला. आणि हे कुत्री बघा, कुत्र्याचं तर काय जिकडे जाईल तिकडं कुत्री जाईल. बघा इथं दोन उभारले ती. अवघा इकडे एक कार्यकर्ता आहे अजून दोघा. हो का, हो का, इथे एक आले. हो का, तिथे एक कुत्री आहे. सगळ्या कुत्र्या कुत्र्या ढेग आहे ते म्हणून बऱ्यापैकी गर्दी आज झालेली आहे. इकडे एक कुत्रा आला बघा, काळा आहे का.
गाडी बाई ठेवून ये.
ए इम्रान भाई, इधर आओ, इधर आओ जरा. आज गर्दी होती काय लय? गर्दी होती काय?
कापलं आणि काढायचं हे आमच्याकडे असतो हो. मग पैसे किती
बारीक करायचं तर 200 रुपये आणि नुसतं चमडं काढून येणार 100 रुपये.
बोकड कापाय किती घेताय? बोकड कापायला?
बोकड कापाय 100 रुपये.
पावती काढले 100 पावती त्याची हो.
हा, आणि तोडून द्यायला 100 घेताय काय? मग स्वस्त देताय राव.
काय काय केलं तुम्ही?
अहो लाईव्ह आहे हो, लाईव्ह व्हिडिओ चालू आहे.
एकदा कापतो.